51 रुपये अर्पण.
श्री क्षेत्र निनाम येथील सासनकाठी चैत्रशुद्ध पौर्णिमेनिमित्त ज्योतिबाला निघालेली आहे आणि सध्या ही सासनकाठी कराड तालुक्यातील वारुंजी या ठिकाणी आहे. साहेब, खूप मोठं महत्त्व आहे तुमच्या या गावच्या सासनकाठीला. कसा प्रवास असेल आता?
इथून पुढचा प्रवास इथून कासेगावला जाणार आणि कासेगाववरून वाडी रत्नागिरीला जाणार. गणेश बागेतनं वाडी रत्नागिरीला जाणार.
तुमच्या या सासनकाठीचं काय महत्त्व आहे, किती वर्षापासूनचं आहे काय?
1721 साली आमचं मंदिर पुरातन आहे आणि पुरातन मंदिर परंपरेनं आमची शासनकाठी चालू आहे आणि 12 बलितेदार यांच्यामार्फत, 12 बलितेदार 18 अलुतेदार यांच्यामार्फत वाजत गाजत ही वाडी रत्नागिरीला पायी चालत जाते.
ज्येष्ठ मंडळीबरोबर काही तरुणसुद्धा आहेत. कितवीला आहेस तू?
पाचवी. त्या सकाळपासून आमच्या मंदिरापासून पावकापर्यंत छबिना निघतो, परत तिथनं खांद्या घेऊन परत काठी गणेशवाडीपर्यंत येते आणि गणेशवाडीपर्यंत टाळी टाकून परत इथे येते.
आता किती दिवसाचा हा प्रवास आहे?
10 दिवस.
10 दिवस. 10 दिवस तू ह्या बरोबर असणार आहेस, बरोबर आहे. काय सांगाल? तुम्हीच बोला आता. या सासनकाठीत किती दिवसाचा प्रवास असेल?
या सासनकाठीचा प्रवास जाताना आपल्याला 3 दिवसाचा प्रवास, 2 दिवसाचा आपला तिथं मुक्काम, पहिला छबिना आणि दुसरा छबिना आणि दुसरा छबिना झाल्यानंतर आपला परतीचा प्रवास. परतीचा प्रवास आपण तिसऱ्या दिवशी आपण परत रिटर्न पोचणार. पहिले 3 दिवस आणि नंतरचे 3 दिवस आणि तिथले 2 दिवस असा संपूर्ण प्रवास आपला 9 दिवसाचा असतो.
अच्छा,
संपूर्ण प्रवास 9 दिवसाचा.
काही ज्येष्ठ मंडळी माझ्यासोबत आहेत. खरं तर तुम्ही बोलत कमी असाल, मात्र पहिल्यापासून रीतिरिवाज काय काय सांगाल?
रीतिरिवाज ह्या गावाचा असा आहे की पहिल्यापासून शासनकाठी निनामचीच आहे काय, आणि ती पहिल्यापासून येणार काय, आणि देवस्थान अगदी ही जागृत असल्यामुळे काय निनाम ह्या गावाचा मान अगदी आहे काय, मान आहे
मान आहे. साहेब, आता किती दिवस काठीच्या बरोबर?
8 दिवस.
8 दिवस. मग उद्योगधंदे कसं मागचं?
घरचे काठी सगळे.
घरचे करते ते.
नवसाला पावणारी काठी आहे.
नवसाला पावणारी काठी आहे. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही काठीबरोबर जाता तुम्ही?
काठीबरोबर जवळ 5-6 वर्ष आहे.
6 वर्ष. खरं तर या निनामकरांचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक घरातील प्रत्येक माणूस, आणि तुम्ही बघत असाल हे प्रत्येकजण जे वेशभूषा आहे ते शिस्तबद्धपणे पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, पांढरी टोपी आणि शिस्तबद्धपणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही सासनकाठी श्री क्षेत्र ज्योतिबापर्यंत जाते आणि मानाची असलेली ही काठ्यांचा खऱ्या अर्थानं श्री ज्योतिबाच्या अर्पण म्हणजे ज्योतिबाच्या मुख्य पालखीच्या समोर या ठिकाणी हा उत्सव सोहळा खूप मोठ्या आणि चांगल्या पद्धतीनं साजरी केला जातो. ही परंपरा खरं तर गेल्या अनेक वर्षापासून हे निनामकर या ठिकाणी राबवत आहेत. Vikas Bhosale, Maharashtra live, Karad.